हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या रावेर तालुक्यातील लोहारा या सुखी नदीच्या पुलावरती आपण उभो आहात आणि इथे बघा, पाऊस नसल्यामुळे सुद्धा या पुलावरतून पाणी वाहत आहे. शाळेतील मुलांना सुद्धा समस्या निर्माण झालेली आहे आणि दवाखान्यात जातात त्यांना सुद्धा इथं समस्या निर्माण झालेली आहे. शेतकरी वर्ग असो किंवा आपल्याला कशा जाणवतात आणि काय व्हायला पाहिजे या पुलाबद्दल?
मी लोहारा गावातील नागरिक. बोल मस्त कडक जोरात. मी लोहारा गावातील नागरिक. हे हे आमचं सुकी नदीचं पूल. या सुकीचं सुकी नदीच्या पुलावरती वारंवार आम्ही तक्रारी करून सुद्धा आतापर्यंत काहीही झालेलं नाही. पूर्वी काळापासून केलंय, तसं सांगता येत नाही एवढं काही, पण मग हे कसं आहे?
आपण ऐकलं आहे की आता या रस्त्यावरती या दोघं घाटांमध्ये हे जे घाट आहेत त्याच्यावरती मोटरसायकली असो, रिक्षा असो, हे पलटी झालेले आहेत आणि मानवी हानी सध्या तरी झालेली नाही, तरी जीवितहानी अनेक वेळा गुरंढोरं यांची झालेली आहे. तरी शासनाने या पुलाबद्दल या गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन हा नवीन पूल बनवण्यात यावा असं सर्व जनतेच्या वतीनं आपला सांगू इच्छितो. माझे नाव Hasan Subhash Jamadar, king star news, Lohara.